बीडच्या निकालाकडे आतापासूनच सर्वांची नजर लागलेली आहे. कुठल्याच मीडियाने आतापर्यंत बीडचा एक्झिट पोल दाखवलेला नाही, कारण बीडचा निकाल हा शेवटपर्यंत काय असतो कुणालाच मेळ लागत नाही. आणि लोकसभेचा निकाल देखील पाहितला असेल, देशातला सर्वात उशिरा लागलेला हा बीड जिल्ह्यातला निकाल होता. आणि लोकसभेप्रमाणेच आता विधानसभेला काय होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मराठा ओबीसी वाद तिथे पेटलेला आहे आणि इथं नवनिर्वाचित आमदार निवडून देण्याची दाट शक्यता बीड जिल्ह्यात आहे. पण नेमकं आता होणार काय, सर्वांचं लक्ष या बीडकडे लागलेलं आहे. अजून देखील कुठल्याही चॅनलवरती बीडचा निकाल काय आणि बीडचा अंदाज काय हे कोणीही सांगू शकत नाही, कारण बीडचा निकाल यावेळेस बीड जिल्ह्यातली परिस्थिती पाहता बीडमध्ये खूप काही घडलेलं आहे आणि बीडचा निकाल हा 6 मतदारसंघामध्ये अवलंबून असतो. आणि महाराष्ट्राच्या या 6 बीड जिल्ह्यातला जागा कोणाच्या वाट्याला किती येणार, महाविकास आघाडीला किती तर महायुतीला किती जागा, तर अजित पवारकडे किती जागा. पहिल्या या बीड जिल्ह्यात अजित पवारच्या एकूण 3 जागा होत्या, माजलगाव, परळी आणि आष्टी येथे अजितदादाचे 3 उमेदवार हे रणांगणात उभे आहेत. आणि येथे अजित पवारच्या पहिल्यापासून 3 जागा होत्या, पण आता अजित पवारची देखील धाकधूक वाढलेली आहे. तर आता अजित पवार गट आणि शरद पवार गट इथे तटस्थ आहे. आता नेमकं कोणाला किती जागा मिळणार याकडे सर्वांचंच लक्ष तर आहेच, पण मराठा आणि ओबीसी वाद इथे लागलेला आहे. तर चांगले चांगले मतदारसंघामध्ये देखील इथे पराभूत होऊ शकतात. नवनिर्वाचित आमदार देखील इथे निवडून येऊ शकतात. नवीन चेहरे बाबरी मुंडे असो किंवा गेवराईमधून खेडकर असो, लागू शकते की त्यांची देखील वर्णी यावेळेस आमदारकीला त्यांचा विजय होऊ शकतो. कारण इथे लक्ष्मण पवारांचा देखील अंदाज आहे की इथे बदामराव पंडित, विजयसिंह पंडित असो यांचा देखील पराभव होण्याची शक्यता आहे, कारण मराठा मत हे विभागलं गेलेलं आहे. याचाच फायदा ओबीसी मतदारांना आणि ओबीसी उमेदवारांना होऊ शकतो. इथे बीड जिल्ह्यात यावेळेस 2 ते 3 आमदार हे अपक्षाचे निवडून येऊ शकतात असं सांगितलं जात आहे. पण आता यावेळेस मात्र जे टॉपचे आमदार आहेत त्यांचा पराभव होण्याची शक्यता आहे. इथे भीमराव धोंडे हे निवडून येण्याची दाट शक्यता आहे. तर माजलगावमधून विद्यमान आमदार हे त्यांचा पराभव होऊ शकतो. तर गेवराईचे आमदार देखील लक्ष्मण पवार यावेळेस अपक्ष आहेत, पण त्यांचा देखील आमदार होऊ शकतो. तर इथे मात्र आता बीडच्या मतदारसंघामध्ये होऊ शकतो योगेश क्षीरसागरांना यावेळेस गुलाल लागू शकतो. पण संदीप क्षीरसागर यांनी शेवटच्या क्षणी डाव खेळले, कारण संदीप क्षीरसागर हे जास्त मराठा मतांकडे वळलेले होते, कारण त्यांना देखील माहीत होतं मराठा समाज आपल्यासोबत आहे. तर यावेळी देखील मराठा समाजांनी संदीप क्षीरसागरांना बीडमधून जास्त सपोर्ट केल्यामुळे येऊ शकतं की संदीप क्षीरसागर हे शेवटच्या क्षणी लढलेले आहे, त्यामुळे त्यांचा विजय नक्की होऊ शकतो. तर यावेळेस बीडचा निकाल हा काय असणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे, कारण की आता परळीमध्ये पुन्हा जातीवाद पाहायला मिळाला असेल. तर दिवसभर परळीमध्ये न्यूज चालू होते की तोडफोड आणि परळीमध्ये झालेला हा दंगलखोर आणि तिथे EVM फोडले असतील तर वारंवार हे न्यूज येत होत्या, म्हणून देखील दिवसभरात त्याचा काही पडसाद मतदारावर उमटले असतील असा जाणकाराचा अंदाज आहे. पण आता वारंवार हा वाद पेटत असल्यामुळे इथे चर्चेत असलेला हा बीड जिल्हा, इथे मात्र नवनिर्वाचित आमदार इथून निवडून येणार की पुनर् आमदार निवडून येणार, तर आपल्याला काय वाटते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एक चांगल्या व्हिडिओमध्ये.